सगळे काम जर तुझ्या आईला विचारून करशील ना तर घर तुटून जाईल. चलो सॉरी. तर आपण फिरायला जायचं का? थांब, मी आईला विचारून आलो.
गिर गया.
का हो, तुमच्या संपला का? आईला विचार. आईला विचार. हा हो, आज तुम्ही घरी येता म्हटलं भाजी काय भाजी करू? तुम्ही सांगा तुमची आवडती भाजी करू. आईला विचार. माझी फाईल कुठं ठेवेले? आईला विचारा, आई सांगतील तुम्हाला. का हो वहिनी, बाथरूम जरासं घासून घ्यायचं ना, मग जरासं बरं वाटलं असतं. का हो वहिनी, बाथरूम जरासं घासून घ्यायचं ना, मग जरासं बरं वाटलं असतं. वहिनी, माझ्या दादाला जरासं कमी काम सांगत जा, मग जरासं थोडंसं बरं वाटत. हे काय वहिनी, जराशी साफसफाई करा, जरासं बरं वाटन. वहिनी, हे काय हातात घालून घेतलेलं आहे कडे? जराशा बांगड्या घाला, मग जरासं थोडंसं बरं वाटन. हे काय घालून घेतलं वहिनी गळ्यात? जराशा पळ्या घाला, मग बरं वाटन. वहिनी, मोबाईल जरा कमी पाहत जा, मग थोडंसं बरं वाटन. आई, तुम्ही ना माहेरी थोडं कमी येत जा आणि आमच्या सुखी संसारामध्ये थोडं कमी नाक खुपसत जा, मग थोडंसं बरं वाटेल. ए आई, मी चालले ग, जाऊ दे. ए यूट्यूब ओपन कर, अकाउंट खोलते मी. थोडंसं बसा, मी मग तुम्हाला चहा करून देते. थांबा जरासं पाच दहा मिनिटं.
काय झालं ग?
अहो, त्या मोबाईलमध्ये ओ टी पी आला, उपीट उपीट करायला त्याला भूक लागली त्या मोबाईलला.
वाटेल.
का हो आई? एक वाटी भात लावायचा आहे, काय अंदाज घेऊ पाण्याचा?
अगं, एक ग्लास तांदूळ घे, दोन ग्लास पाणी घे.
बाई, केव्हाचा भात लावला, भातच होत नाहीये. बापरे, चार पाच शिट्ट्या होतच नाही. चला आईंना दाखवतो. अहो आई, तो भात केव्हाचा लावला, तो होतच नाही, एकदा पाहतच आहे. हा का? चल खाय भाऊ, तुझ्या लाडक्या रा राणीने रांधलाय भात.
अच्छा, तू तुला काय करणार आहे संध्याकाळी?
विमान पाहिली सू तू तू न पाय.
संभाजी महाराजांचा स्पीच ऐकून घे.
तो जास्त श्रीमंत आहे, घरातली, बाहेरची आणि इंस्टाग्रामवाले, बरोबर ना?